मनसेचे जिल्हा अध्यक्ष अमित बापू देशमुख यांच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी जिल्ह्यातील सर्व नागरिक, कार्यकर्ते व बांधवांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. देशमुख यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटले आहे की, दिवाळीचा हा प्रकाश उत्सव प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद, समाधान आणि समृद्धी घेऊन येवो. समाजातील प्रत्येक घटक एकत्र येऊन सौहार्द आणि एकोप्याने हा सण साजरा करावा, हीच मनापासून शुभेच्छा. या प्रसंगी त्यांनी नागरिकांना पर्यावरणपूरक व सुरक्षित दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये या शुभेच्छा संदेशाने उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे.